जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
देशभरात उद्या होणाऱ्या श्री राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा निमित्ताने सगळीकडे आनंदोत्सव साजरा केला जात आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी तर कागल विधानसभा मतदारसंघात तब्बल 1 लाख कुटुंबापर्यंत प्रभू रामाचा प्रसाद वाटप करण्यात येणार आहे. आज गिजवणे ग्रामपंचायत मार्फत देखील या प्रसादाचे वाटप घरोघरी जाऊन करण्यात आले. याचा शुभारंभ गिजवणे ग्रामपंचायत येथील पटांगणात माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर जय श्रीरामच्या घोषणा देत सरपंच, उपसरपंच व इतर ग्रामपंचायत सदस्य आणि गावकरी यांनी गावागावात जाऊन या प्रसादाचे वाटप केले व स्वतः सतीश पाटील या कार्यक्रमासाठी शेवटपर्यंत उपस्थित राहून घरोघरी प्रसाद वाटप करत होते. यावेळी उपसरपंच आदित्य पाटील यांचा वाढदिवसानिमित्ताने केक कापून शुभेच्छा देण्यात आल्या. या सर्व सोहळ्याचा आढावा घेतला ते Kolhapur Liveचे अभिजित मांगले यांनी.
घेतलं घेतलं घेतलं.
सर्वच गावातील सर्व नागरिक, रामभक्त, सर्व रामभक्त इथं उपस्थित आहेत. या कार्यक्रमासाठी आपण आलात. हे प्रसादाचं जे वाटपाचं नियोजन आहे ते आम्ही घरपती, सगळ्या घरपती आम्ही करणार आहोत आणि मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून हा प्रसाद आपल्यापर्यंत पोचतोय. या लोकोत्सवामध्ये गिजवणे गाव आणि आपला कागल विधानसभा मतदारसंघ ही सहभाग मुश्रीफ साहेबांच्यामुळं आपण सहभाग घेतोय. हा आनंद निश्चितपणाने या भारतातल्या प्रत्येक नागरिकाला आहे आणि अशा पद्धतीनं मुश्रीफ साहेबांनी सगळ्यांचा सहभाग या आनंदामध्ये करून घेतला. त्यासाठी मुश्रीफ साहेबांच्या या योगदानासाठी मुश्रीफ साहेबांचे आपण सर्वसामान्य नागरिकांच्या वतीनं धन्यवाद मानतो आणि तुम्ही सगळेजण या कार्यक्रमासाठी आलात त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी स्वागत करतो ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कारण असं आहे की या देशातल्या अनेक वर्षापासून, म्हणजे 100 वर्षापासून असं साधारण म्हणायला हरकत नाही की लोकांच्या भावना आणि वेदना अडकलेल्या होत्या की राम मंदिर आपल्या देशामध्ये एक मोठं असं प्रचंड प्रमाणात व्हावं आणि तेही अयोध्यासारख्या ठिकाणी व्हावं असं सगळ्यांचंच मत होतं. आणि त्याच्यामुळं आज आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या प्रयत्नातनं साकार होत असलेलं राम मंदिराचं प्राणप्रतिष्ठाना, मूर्ती प्राणप्रतिष्ठाना आजपासून साधारण 5-6 दिवस असा लोकोत्सव मोठ्या प्रमाणात होत आहे या देशामध्ये. आणि खरोखर हे सगळं होत असताना सगळ्यात सांगावं असं आनंदाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये की कागलमध्ये सुद्धा एक चांगलं अतिशय देखणं आणि राम मंदिर कसं असावं हे मूर्तिमंत उदाहरण म्हणून आपल्या नेते, या राज्याचे नेते, वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री मुश्रीफ साहेब यांनी अतिशय चांगलं एक मार्बलमध्ये म्हणजे एक देखणं असं मंदिर यापूर्वीच मुश्रीफ साहेबांनी बांधलेलं आहे आणि त्याचा निश्चितपणे सगळ्यांना दर्शन मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आज घडतं आहे याचा आम्हाला आनंद आहे. त्याचबरोबर एवढ्यावरच मुश्रीफ साहेब थांबलेले नाहीत की मुश्रीफ साहेबांनी आपल्या मतदारसंघातल्या तमाम जनतेला आवाज बरोबर होत नाही, त्यामुळं लोकांना आनंदाचा प्रसाद हा रामाच्या नावानं आणि रामाच्या आशीर्वादानं मुश्रीफ साहेबांचा जन्मसुद्धा रामनवमी दिवशीच झालेला आहे. त्यामुळं रामाविषयी मनामध्ये मुश्रीफ साहेबांच्या अतोनात प्रेम आहे आणि त्यामुळं आपला आनंदाचा प्रसाद घरोघरी पोचावा याच्याकरता मुश्रीफ साहेबांनी आनंदाचा प्रसाद तालुक्यातल्या प्रत्येक गावांमध्ये पाठवून दिलेला आहे आणि त्याचं खऱ्या अर्थानं आज आपण वितरण करतोय आणि प्रत्येकाच्या घरामध्ये हुंबऱ्याला जाऊन आपण हा प्रसाद वाटप आज करणार आहोत. याचं अगदी जिल्हा परिषदचा मी एक सदस्य म्हणून किंवा जिल्हा परिषदचा माजी उपाध्यक्ष म्हणून मला आज आनंद होतोय की मुश्रीफ साहेबांनी अतिशय एक स्तुत्य असा की रामाच्या बाबतीतला राम मंदिराचा एक उत्सव, लोकोत्सव आज कागल तालुक्यामध्ये होत असताना आम्हाला आनंद होतोय सर्वांना की खरोखर आज गिजवण्याच्या ग्रामपंचायतच्या मंडळींनी अतिशय चांगल्या पद्धतीनं नेटकं नियोजन आज सर्वांनी केलेलं आहे आणि याचं सगळ्यांनी आता हे सगळं करत असताना घरोघरी आपली रिक्षा समोर असेल आणि प्रत्येकाच्या घरामध्ये आपण नेऊन सन्मानपूर्वक आपला प्रसाद वाटप आपण निश्चितपणे करायचा आहे. कारण का आज एक देशामध्ये नवचैतन्य रामाचं मंदिर होतंय याचा सर्वसर्वी आनंद तुम्हा आम्हा सर्वांना होतोय आणि म्हणून मी सांगतो की पुन्हा या देशामध्ये रामाचं राज्य, रामाची शक्ती पुन्हा तयार व्हावी म्हणून आज मुश्रीफ साहेबांनी अतिशय चांगला स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे. पुन्हा एकदा सगळ्या संयोजकांचं मी त्यांना सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. नेटकं नियोजन केल्याबद्दल त्यांनाही सर्वांनाच धन्यवाद देतो. आणि तुम्ही सगळे आला म्हणून सगळ्या अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, त्याचबरोबर आरोग्य सेविका असतील, शिक्षक असतील, सर्व मंडळी आणि ग्रामस्थ असतील, वारकरी मंडळी असतील, सगळी मंडळी इथं सगळे उपस्थित आहेत, तरुण मित्र आहेत, सगळी वडीलधारी, सगळ्यांचंच पुन्हा एकदा स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.